हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भाऊ बहिणींना. तर चला आत्ताच आलोय आपण आणि मस्तपैकी सगळे निवांत बसल्यात आता. आणि आता आपल्याला बर्थडेची तयारी करायची मस्तपैकी अशी. आणि दोघ दाजी आणि तुमचं दाजी साडू साडू मिळून आता तयारी करतात. आवी दादा शिवन्या नटून फटून बसली, पिल्लू ना अपूर्वाच राहिली मेकअप करायची.
मामा माका देखून
चला बर्थडेची मस्तपैकी अशी तयारी आहे. हो का, काय काय आणलंय, झुरमुळ्या फिरमुळ्या काढा पटापटा लावा.
ही काय हॅपी बर्थडे, ही काय फुगवायचं आहे का?
हा फुगवायचं बघू. हो मी फुगवते, मला नाही यायचं फुगवाय बाय, ते मला नाही माहिती.
काय ती?
पंप नाही का पंप?
तिथं आहे की नळी आहे त्याच्यात फुगवायला होती की.
नळी आहे का?
हा
नाही, फुग्याला पंप नाही आणला. पंप मिळतो की फुग्याचा पंप द्या म्हणायचं.
फुसफुस पण आणलंय मस्त पैकी, फास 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 फास.
आता ही काय
हो का, अपूर्वाचा पण मेकअप चालू झालाय. आणि शिवन्या बर्थडे गर्ल हो का, आता कशी दिसणार एकदम छान छान. हो का, वाव सो स्वीट, कितना छान दिखता है रे मेरे बच्चा.
अगं बाबा नका या पको पकवायला.
गाडी वाटत
त्याच्यात कांडी होती ह्याच्यात इथं.
कांडी कांडी
ए केलं.
ए सर का अंधार सोड अपूर्वा, अपूर्वा अंधार सोड.
कुठं येतं बिअर पण फुगवायला?
ए येऊ घे. कसं आहे होत, कुठनं फुगवायचं? बसा ग बाया,
इथं बघ ना, कसं आहे.
ती पंपानेच फुगवावं लागत असन.
बसा ग बाया. अगं बाई, ही वेगळं वेगळं आहे का काय?
काय मॉडेलच कळणार नाही.
हॅपी बर्थडे पेन आहे चिटकव.
चिटकावायचं ती फुगवून.
हा हा, हॅपी बर्थडे टू you.
चिटकवायचं असं भेटतो, चिटकवायचं आहे विटाला
हा चिकटवायचं दिसतंय मला.
फुगू.
हा हे असं चिकटवायचं आहे खरं आहे.
चिकट वितवाळा आहे चिटकवायचं
फुगवून चिटकावायचं आहे ती.
हा.
हो.
हम्म आता हे कुठं यायचं बिळ फुगवाय?
आता आम्हाला काय माहिती बाया कुठं आहे काय आहे.
बघायचं कुठे हा फुगवा. याला काय ना बांधा दोरा ना दोरा दोरा बांधा.
कुठं आहे?
ए येऊ घे.
अरे कशाचं फुगवायचं आहे तवा ही?
अगं ही कसं फुगवायचं, ही नळी आली फुगवायला, फुगवायचंच आहे ती म्हणत होत.
कुठं
पण कसं फुगवायची, कुठनं घालायची नळी?
फुग्यात घालायची.
अगं बाय, अगं फुग्यात घालायची, पण कशी घालायची आम्हाला काय
नाही किंवा कुठं होती वाढ नाही का?
आता बघा ना तिथं असं
माहिती ग. आम्ही कुठं बी टाकायचं तोडून.
काय सिंगलच दिसतंय मला ही.
अहो शिंगल नाही ती फुगवायचं आहे थोडा, तुम्ही गबसा तवर ही फुगू फुगवा.
मम्मी नाही.
अपूर्वा मोठा नको फुगवू लय बया.
गप ग.
हो.
ठेव ना फुटलेलं खाली. ठेव खाली.
जरा खाली नका ठेवू, ती फुटल.
मग का ठेवायचं कुठे?
दिसते पिल्लू
ती ना दोरा बांधायला लवकर.
इकडे दे.
नाही.
हवा.
ते म्हणजे येड्यात जमा केलं काय आता म्हणून काय नाही.
काय असं वाटतंय मला. अहो, फुगवायचं कसं आहे कसं काय?
ते स्टिकर दिसतोय का तुम्हाला?
हां हां मग ही काढलं समजा, ही काढला, हवा कशी राहणार?
गुलाबी गुलाबी तो काढा. ते
हवा निघून जाणार ना ही काढला तरी परत भरल्या.
मम्मी बस टाकी फुटल.
नाही फुटत फुगू. बांध फक्त ते.
दर बघ
दी.
अजून मोठा फुगवा ना.
फुगा बाबा, मला नाही घ्या वाटतंय.
बरं, हे देऊन द्या. ह्याच्या नका नाद लागू, ह्याच्यात टाइम जाणार आहे आपला. ही काय आपल्याला कळा ना वळा ना काय
ए, आज फुगू.
फुग्याला पंप काय जास्त आलाय? पंप भेटतो की, पंप मागायचा ना.
हा कळालं आता. ती कांडी पुढे
पंप मिळतो फुगा
हो का, हिने काढलं हुडकून. हो, चतुर बिरबल हुडकून काढलंय.
हिने काढलं हुडकून बघा.
ह्याच्यातून फुगवायचंय,
आहे का?
आत घालायचं ह्याच्यात.
धर
सोड. धर.
त्याला ला बुसकाट ती होती ती तरी टाकायची ह्याच्यात फुग्यात.
ती पुढे आहे, ती कांडी पुढे
चकमक होय.
कांडी मी आता दिली होती ना तुमच्याकडं
नाही.
कुठं काय दिलं?
बघू ती कांडी. ती अपूर्वा फुगावते का?
जरा फुगव.
ती लय फुगवायचंय मम्मी, कधी व्हायचं ती?
सायकलचा पंप आहे का? सायकलचा पंप,
हॅपी बर्थडे नाव आहे.
सायकलचा पंप आहे का?
बाय बाय, आपल्याला कवा असलं आणलंच नाही आपण, तर काय माहिती आहे बाय.
उसा नाही का
मोठं फुगव.
हे असं दुसरं मागायचं होतं हो, त्या ह्याचं चांदणीचं मिळतं, ह्याचं मिळतं.
असं ना.
हा, चांदणीचं मागायचं होतं ना,
आता त्यांना हातात दिलंय त्यांना. इथं बघ ना काय असेल होल बिल.
गेला.
दुसरं मागवायचं होतं मग तिने काम चेंज द्या करून
हे आण रे.
काय नाही.
आणि कसं भरायचं?
बघा कसलं दिसतंय ती.
काय का नाही.
पंप भेटतो, पंप पंप का जाता आणा तुम्हाला
हे काय घेतलं घेतलं.
Happy birthday to you.
वर बांधायचं असेल दोऱ्याने.
फुगवा ही सगळं पटापटा.
ते कसं पॅक करायचं?
ती दहा दोरीने बांधून टाकायचं.
झालं का?
अरे तेच झालं हे.
हा
जॉईंट आहे हा, ते चिन्ह जॉईंट आहे
मीठ हो आणि काय
फिट होतोय
हो का? ह्याच्या ह्याच्या जॉईंट दिला त्यांनी का?
हम्म.
जॉईंट खोलायचा आता गावरा. सायकलचा पंप आहे का? सायकलचा पंप हो.
आहे की लय
काय करतो नाही हो हे हे.
हाण बरं, हाण बाई, लय भारी काम आहे.
भावच्या इथून आणते का सायकलचा पण.
मग उरकल म्हणजे बापा बापा उरकल पाहिजे.
मोठा पंप.
जॉईंट आहे का त्याला? जॉईंट गावरा का?
यो शिवन्या बया, शिवन्या कशी फुगवते का ना फुगा.
हो का? पंप, सायकलचा पंप
अपूर्वा साईडला
गाल फुगे येते का? फुगू का तोंडाला दुकान सगळं.
इकडे त्या फुगावतो फुगू.
पंप मागायचा, पंप देतात की पंप मागा काय जास्त पंप ते मला फुग्याचा.
इथं बस अपूर्व.
पप्पा हो काही धरा
ही झालंय चमकाय लागल्या ते पावसाच्या आधी झाला पाहिजे, उरकलं पाहिजे बड्डे.
मामा.
ते छान फुगलंय ती.
हम्म जरा
मम्मी एवढ्या भात.
मोठं मोठं फुगा मोठं बस.
बांधू काही. ए शिवण्या, तू नको हे करू तुझे. येऊ घेव, चल ना. डोकस मेकअप करायला ही करते तयारी. होय हो, आम्ही करू का?
हा
आम्ही आवरू का आमचं?
आवर आवर.
मग काय.
ना आम्ही कवा आवरायचं मग?
हा
पोरीनं सांगितलं नाही त्या यांना. ए बाडा ठेव, तयारी चालली, लवकर ये.
पंप आणला, पंप भेटतो असा फुगायला.
पंप.
जिजा माता,
पंपाचं नाही हो का, हे असं आहे इथं, ह्याच्यात नुसतं डायरेक्ट असं गुंतवायचं इथं, बरोबर आतमध्ये जाते ती.
अजिजा माता ये बर का.
काय नाही केलं पंप भेटतो बा, फुग्याचा भेटतो, ह्याचा भेटतो, सगळ्या प्रकारचा पंप होतो.
मामा हवा जाती.
इकडं दे
एवढा एवढाच असतो पंप फायबरचा.
उशीर झाला ग. काय करावं, मस्त लवकर म्हणती लवकर होईल लवकर होईल, पण काय करायचं आता?
इकडं
काय आहे?
ते तसलं काय लावायचं माग.
मग माझं उरागते.
नुसतं बियावंच सापडा
चल मी उरकू का माझं?
बांधायला
येऊ गे, चल.
दडकत भरलं होतं, इतकं फुगं बांधलं होतं आम्ही दडका गेला असं माणूस तिथे माणूस
होय तुमचं का?
बड्डे शिवण्याचा, बड्डे शिवण्याचा गाणं लावलं असतं, पण काय गाण्याला आपल्याकडे नाही ना ती ही व्हाय ना.
होय. असं काय
हो.
आणि ती असं बांधायचं ही.
असं दोरीने बांधायचं, दोऱ्या दोऱ्यामध्ये चालतं, दोऱ्यानं दोरा लांब का घ्यायचा,
हा
एका माग लावू का ना जमायचं
त्याला बांधायचं, फुगं त्याच्या खाली बांधायचं,
हा
इथं असं लावू का माग?
हा माग लाव की कसं तुला बघ जसं जमल तसं.
पडदा सोडावा लागेल. टेबल घ्या, टेबल आहे ना.
इकडूनच लावू.
मागच लावू.
आवडी दादा इकडे बस, हो इथं बस.
वाड्या.
पंप आला बघा, पंप आला बघा, पंप आला बघा.
हा
हो गोदी काय होतं मग?
मग
अहो पंप आणत असा दुकानात.
पंपाची काय गरज आहे तेव्हा?
नाही नाही, ती पंप भेटतोय तिथं, तिथं फुगे त्याच्यात भेटत असतात.
काय काय गाणं.
शिवण्या गाल फुगे होत्यान.
मला काय माहित, मला कोणा मला काय माहित, सगळं सगळं घेत असतं, ते ते नाही का ध्यान दे नाही घेत असतं.
फुगून फुगून लय दुखत ती.
पंपच भेटतो बरं. आता Pump असताना कवा झालं ते बका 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 उरकतो.
I.
मग काय असेल की भरोसा.
आणायचं पंप चांगला. हा बका उरकतो पंपाला. जास्त आहे जायचा पंप मिळतो एवढा एवढा.
अहो हीच काडी यांनी करावं लागतं, ते पंप नाही जमत ही.
नाही नाही, आयता दुसरा दुसरा पंप भेटतो.
ही पस कसलं फुगले आहे का,
ते शेपट पंप असतो फुग्याचा ह्याचा,
हीच यांनी ह्याच काडीने भरावं लागतं ती.
दाजी ह्या झालं ते वेगळा पंप वेगळा आला
ती पंप वेगळा आला.
ह्याला दिली असेल ना गाडी पेशल, पण ह्याला पंप असतो ते फुग्याला. बरोबर आता बरं
फुगे लय झाले पप्पा हे.
राहू दे ना मग, लागतील तेवढं बांधायचं.
एक दोन तीन चार
किती झाले?
तुमचं बघू
अकरा येत अकरा.
असू दे.
टाका येते का?
ते सगळं भितडच भरण ती हे लावल्यावरती अजून
अरे नका पंप आणू.
कुठं कुठं करत
ओके, वाऱ्याने जाते ना बरं का फुग.
गोळा ठेवू का कोपऱ्यात? कोपऱ्यात सोड.
चालले चालले ते कोणतरी आहे ना.
एवढं
शिवण्या ते फुगे घे ना इकडं. टोक ते चालले फुटत्यान.
तेव्हा पाहिजे.
तो काय मामा तिकडं चालले दोन.
छोटा झाला तरी चालतो, एवढा काय नाही, छोटासा झाला तरी चालतो.
ती ते आव्या दोरा घ्या आणि दोरीने बांधायचं तोंड तिकडे मा आतमध्ये घ्या त्या खोलीत तिकडे, नाही ते बाहेर उडून जाते.
ए दोऱ्याने पकटात माग, दोऱ्याने मग दोऱ्याने फुटते फुगा.
त्या खोलीत खोलीत घ्या.
अयो अयो बया सगळे निघाले.
दोर घ्या, दोरा दोन्ही पॅक करून टाका.
हा
असं मग सोडा, फुटते फुगं असं फुटते
कस काय दोन दोन तयारी चालली भावानं बहिणीनं मग
त्याच लागली फुटते.
मस्त पैकी आपली असली गडीभर थांबा, हे एक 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 होऊ द्या.
तिकडं खाटावर ठेवा, खाटावर गादी.
याला कोणीकडे हा सापड
आण इकडं फुगं.
एक वेळ काय सापडा ना गड्या, चिकटून बसलं काय गड्या?
मजा वाटते काय बाबा फुगवायला ती? होय पप्पा,
हा हा
मजा वाटते काय फुगवायला ती? <laughs> आर
आई मला येतात फुगं बाबा.
पंपाची गरज नाही, हे नळीनेच येणे जमतंय. अरे झालं झालं, आता होत आलंय.
हा
टेबल उंचच झाला काय?
हा टेबल झाला.
डबा आणायचा का?
हा मग काय डबा ही नको, टेबल नको.
मम्मी पुढे आली सायकल.
डबा खराब दिसतो ना.
काय नाही ते.
असं बारीक नाही ना.
तिथं तर मरणाचंच बसत नसते.
मुंगळ मुंगळ जिकडं जिकडं गोड दिसेल तिकडं.
मुंगळ. ते का ते मुंगळ्यांना ते मी भाजवायला लागले ते बाय माझं बोट कळलं लई निघालं होतं अख्ख्या घरात आलं. जातात का त्याने?
बसली बाय शिवण्या जाऊन.
काय म्हणत होतं?
हा हो, तिथंच असेल तो तिकडं खुर्चीवर आतमध्ये.
स्टूल वर ठेवता आला असता ना की.
हा हा स्टूल पण गुतलंय ना. स्टूलचं ध्यानातच नाही.
ही उलटं लय भारी, खाली दिसतंय एकदम भारी. ह्याच्यावर.
टेबल उंच.
हा, ह्याच्यावर लय भारी दिसणार उलट. ती बी दिसती, आणि दिसना ना अजिबातच. टाकायचं दिगी नाही तोरा नाही.
कशाला काय टाकायचंय का?
टाकावं लागेल. हे टाक, टाक.
बघ आणि
डिझाईनचा मस्त टाकी.
हा ती मेणबत्ती आहे ही कुठं काय लावल्यावर.
हे घेऊन टाकायचं लगेच. ते नाही टाकायचं.
असं.
हम्म, बस.
हा, ठेवा.
टाकायचं पण नाही बाहेर.
हळूच काढा. आली का दादाची आहे ती?
दिलाचा केक आणलाय काय?
बाय बाय, हिला तर पहिलं ते दिला का केक.
दिला ना बदमाश.
ती बाहेर आणलाय.
टाक ना काहीतरी.
मला मम्मी ह्योच पाहिजे होता.
चाकू कुठे?
शिवण.
काय हाय इथं चाकू?
ठेव इथं चाकू खाली. ते मेणबत्ती त्या कुठे ते?
आणि ती-
मेणबत्ती कुठे आहे?
मेणबत्ती आणायला लावू.
कुठे ते ठेवले?
सामान दिसते का?
त्यांना पिशवी ते मेणबत्ती असते.
दुसऱ्याच नाव आहे. दुसऱ्याच नाव आहे.
शिवन्या नाव आहे. दुसरं कसं टाकून आणू आम्ही? तुझं आणलंय टाकून आणि ठळठळीत एवढं मोठं.
ती ही प- थाळी मोठी, त्याच्यात प- मग काय ते तांदूळ ख- काय ते हळद कुकू काय लागेल.
पोरीनं हळद कुकू तशीच आणायची का नाही?
हे हात नको लावू.
तिने हळद कुकूच नुसतं उली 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 घेऊन आली.
ते हेच आणायचं होतं.
अगं हे पोरीला
फुग आहे ना तिथं बरोबर असं ह्याला बांधाय पाहिजे इथं खाली बरोबर.
तशीच आणायची नाही.
खाली.
ती तसंच आणायचं.
जाऊ दे, जाऊ दे.
आणि हे उली उली ती म्हातारं म्हणते उली उली.
हाताला हे पाय येतो.
खाली बांधाय पाहिजे होतं थोडं.
त्याला म्हणलं खाली बांध खाली बांध म्हण म्हणलं पोरांच्या हाताला नाही ते म्हणतो आम्ही आहे ना वाजवायला.
काय नाही, आता बरोबर दिसते. हम्म. मग दिसते
टोपी घालते मम्मी.
कमळ.
टोपी कुठं आहे? टोपी शिवण्याला आणले टोपी.
ही माझ्या बड्डेला आणलेलं कमळ.
ती पेटल त्यांनी खालीच राहून द्या ती.
कोणतं इथंच ठेवू का मग?
ती मागच जाऊन द्या, ती मागच राहून
ते
हे काय इथंच राहून दे
द्या.
त्याला डाग पडायला
आता.
हा घ्या माग.
बोळ पडत्याल बोळ त्याला.
हे काय असं ठेवतो इथं.
पप्पा मला मेणबत्त्या नाही ब- सापडली, एक सापडली.
मेणबत्ती ठेवायचं ते.
एकच मेणबत्ती सांगितली होती तिचं.
ते लावलं का कमळ बी लावणार ठेवा ते जरा
ते टोपी आणा चला.
आवा आला होय.
टोपी आणा टोपी.
हा, ही काय सहा वर्षाची आणला असंच आहे ना.
ती काय
ते यार बाबाला फोन केला का रे?
नाही ना.
कर ना फोन, पोर येते.
अव नऊ वर्षाचं दिलं का काय त्यांनी? सहा वर्षाचं द्यायचं सोडून.
तम तम उडते बस.
हा आपण ती वर आहे ना पेटवायचं.
अरे असं असं ना असं
बरं जाऊ द्या, नुसतं सहा आपण हे करू पेटवायला हा.
दिसतंय बाबा. नुसतं ठेवून द्या, पेटवायचंच नाही.
कुठे ठेवायचं?
बस ते ज्या.
इथं ठेवू का?
इथं असं ठेवून असं इथं असं ठेवू घ्या असं. हा होय दिसतंय की ओके मध्ये.
सायकल कोणी आणली गाड्या?
हा
सायकल कोणी आणली? हे मावशी सायकल
अगं पण त्याचं ती जी आहे ना पेटवायची मेणबत्ती ती खाली आहे.
ए ते फोन आण बरं इकडे.
ते पोरं बोलवा तिकडून.
हा हा
ए मोबाईल कुठं तुझा?
ती का
लाव बरं ते.
केवढ्याला आणलं काय
अय अय रुचीच्या मम्मीला हाक मार ग.
धाव ना इकडे, धाव ना.
लय बरं असते बाय.
हाक मार पटकन.
मामा.
एक का दोन वरून?
माग
ओ मामा.
ए एक का दोन वरून?
एक करून लावा ना.
किडक आणि ते मोगळ नको.
नाही ना अजून सांगितलंच नाही.
दे बरं इथून आवाज बघून जाईल. लाव फोन तू याचे बाबा.
हो करा.
नाही बरं.
अव तुम्हीच जायचं होय.
हा फोन लावू आता नेमकं.
लागतो का ना?
नाही लागत आवाज येणार काय झालं.
नेटवर्क नाही.
ऐ इथं आण.
हाय का काय?
दात लागेल ना शिवाय.
हा, दिला का हो? ओय, रुचीची मम्मी!
अरे ते इथं नाही ना, श्रीगोंद्या राहिले.
हा मग जाऊ दे. अरे पूनम घरी नाही ते.
तिथं दुखत आहे ती तिकडे श्रीगोंद्याला.
हम्म. पंडितच एकटा बसतो नाही का?
ए, बायडाटी या. आली का नाही गं ही बायडाटी?
कोण दिसतंय तिथं उभा राहिलेलं?
मला द्यावं पप्पा एक.
अच्छा,
इकडं घर असतंय पटापटा
हम भी लगाएंगे.
ए बर्थडे दे ना बाळू.
ए पोरांना लाव रे. आता भेटीलच होते का मला.
हा, ये परत जा मग ते.
पोरं
ये ये मला.
काड्याची पेटी, काड्याची पेटी.
लगेच असेल.
होय आता काड्याची पेटी.
हॅलो.
आता ती पोरीला
संजय
हॅलो बाळू.
काड्याची पेटी.
अरे पोरांना घेऊन ये ना आता. चा- तुमचे थांब थांबे आज आज चालू नाही, तयारी केली फक्त, या लवकर.
काड्याची पेटी कुठे ठेवली?
आऊ.
होय, काड्याची पेटी
लगेच निघा, म्हणजे थांबलो आम्ही.
मग ती आणाजा कुठं आहे ती इथं लागत.
आता इथं नाही ते काडीची.
नाही ना, ते मला म्हणत होत्या काड्याची पेटी.
काड्याची पेटी आणा की. मी लावू का तवर तिला नुसतं?
काडीची पेटी होती.
बॉक्स आणलेला आहे ना पिलो ते बुवा ह्याच्यात गुंतलेलं कधी जबर तिकडून आणा. काड्याची पेटी आहे का तिकडे?
मामा.
आहे तिथं.
आणि जा ठेव का कुलूप.
ह्या डब्यातच गुंतली काड्याची.
जा गा ते.
हम्म.
त्याला काय लेकराला कुठं ठेवलंय आणि कुठं नाही, कुठं हुडकायची पोरगी.
कुठे ठेवली मला सांग.
हा धर ठेव.
मोबाईल काढून ठेवून बाहेरची लाईट लाव.
लावली मी लाईट. ती किल्ली दे ना तिला. मी कुलूप घालून आली हो की
त्या शर्टाच्या खिशात का- काड्याची पेटी शर्ट आहे.
अगं काल तिला म्हणलं वाढदिवस नाही करायचा आणि अं, तर लय अपसेट झाली ना जरा. का ग मम्मी माझा वाढदिवस नाही करायचा म्हणली.
आज हसती चांगली झाली.
हा.
आता काय बघायचं बाई.
मावशीने चांगलं गिफ्ट बी आणलंय.
हा सायकल मग फोनवर सांगितलं तर मला मावशी सायकल गिफ्ट आण म्हणून.
छान आणली सायकल.
हा.
येते सायकल येते एक सायकल अशी.
पाऊस जोपर्यंत बर्थडे होत नाही तोपर्यंत पाऊस येणार नाही.
हम्म, काय नाही बाई, बाजूला
ती म्हणली माझ्या बर्थडे दिवशी पाऊस येऊन द्या.
म्हणली बाई. चांगली ना मग.
आगमन गा पावसाचं येऊन द्या.
पुण्यवान बोलते ती पुण्याचं. पावसाची वाट बघत लोक बी.
टोपिया नेमकी पोरांची गरज असते अशा टायमाला, तर पोरच नाही.
हा टाइम किती झालाय, पोर कशी येते?
आहे की तुझी दोन.
हा आहे ती.
दुसरं कोण?
घालाला का सगळ्यांनी घाला टोप्या, मी बी घालू का टोपी?
ते बापुरावच्या तिथं ब- पोराला बोलू लागतो.
वातावरण झालेलं आहे.
त्याला लबर आहे
फोन लावा की त्यांना या त्याला.
धर हे टोपी घाल पिया, धर टोपी. मग तोंडाला मुस्क ती लाव, काय म्हणतात?
मस.
हा धर ती दे तृप्तीला पण दे.
पाहुण्याला द्या.
कुठले?
मग सगळीच घालते ती टोप्याशिवाय तर त्याला हे नाही. धरा दाजी तुम्ही पण घाला.
बघू द्या आपल्याला.
मला दे ना डोक्याचं.
त्यांना ती टोपी.
होय का?
आहे ना.
ए, इकडं बघ. काड्याची पेटी तिकडं घरात जा की वारा सुटलाय वारा. तिकडं घरात लाव.
लवकर ये म्हणो.
बोला की मग.
दादा लावा की.
तुझ्या डोक्याला नाही पुरत बरोबर.
काय तर डोक्यात बसायचं.
अरे, ह्याच्या लाबरा लय बारीक घेतला का कसं काय?
माझ्या तर बसायचंच नाही.
असं असं बी राही ना.
छोट्या मुलांची टोपी.
याला बांधा धागा.
बारीक आहे ते.
काड्याची पेटी चाला ना की.
हा, छोट्या मुलांची आहे टोपी, बाकी नाही.
होय, होय.
पोराचे.
काड्याची पेटी चाला ना की.
त्याला बारकाल्यांच्या, हा.
छोट्या मुलांची आहे
हा, बारक्या बारक्या लेकरां.
स्वादाळे का बाई? का वाऱ्यात ती राहतंय का नाही काय माहिती कडे.
ए बाबा, तू फोन कर ना तिकडे. येतोय का नाही बाबा, तिकडे ये जा लावायला.
हॅलो.
अरे पावसाची ग ही झालंय म्हणाव.
पाऊस काय?
पावसाचं वातावरण आहे म्हणून लवकर ये.
आ, येऊन द्या की आला तरी कुठं तुम्हाला बाहेर उभं राहायचं तर होय.
परत आपलं जे जे त्याच्या घरी परत जातील आपले.
आ, काय जर लय लांब हाय दोन चार कोसो पाहिलं तर दोन पाऊल नाही चालायचं.
आली बाहेर आता काठी टेकत काठी.
चला भावानं बनवून सगळी तयारी केली मस्त पैकी अशी आपली.
पाऊस.